Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar या जिल्ह्यातील Nashik शहरामध्ये स्थायिक झालेल्या नागरिकांना एकत्र आणण्यासाठी खानदेशची संस्कृती, परंपरा, उत्सव, जीवनपद्धती, सण उत्सव साजरा करण्याची पद्धत Nashik शहर जिल्हावासियांना होण्याच्या दृष्टीनं Nashik पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून शहरात 2017 पासून खान्देश महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. 4 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात विविध कार्यक्रमांची रेलचेल बघायला मिळते. यावर्षी देखील 22 ते 25 डिसेंबरच्या दरम्यान ठक्करधोम इथं महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. खान्देश महोत्सवाच्या शनिवारी दुसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रामध्ये सायंकाळी क्रांती नाना मळेगावकर यांच्या न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. खानदेशची संस्कृती असलेल्या जातखापर यांसह खानदेशामध्ये वापरण्यात येत असलेल्या वस्तू प्रदर्शनात मांडण्यात आल्यानं या महोत्सवाचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये महिला भगिनींसाठी आयोजित उखाणे, दोरउड्या, गाण्यांच्या स्पर्धा तसंच नृत्य स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी खान्देश महोत्सवाला भेट दिली, स्टॉलची पाहणी केली, खानदेशी खाद्यपदार्थांची चव चाखली. यावेळी आमदार सीमा हिरे आणि महोत्सवाचा संयोजिका रश्मी हिरे यांच्या वतीनं चित्रा वाघ यांचा सत्कार करण्यात आला. चित्रा वाघ यांनी खान्देश महोत्सवाच्या आयोजनाचं कौतुक केलं.
अशा आमदार ज्यांना तुम्ही भरभरून प्रेम दिलं, अशा सीमाताई हिरे विविध कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत असतात आणि त्यातला महत्त्वाचा आजचा कार्यक्रम तो म्हणजे खान्देश महोत्सवाचा. मी एंट्रीपासून बघतीये, लोक येत आहेत, मला विचारायची गरज लागली नाही की खान्देश महोत्सवाला जायचा रस्ता कुठे आहे. मी आमच्या गाडीवाल्याला म्हटलं, जिथं सगळ्या लोकांची रांग चालली आहे तू तिकडे चल, आणि मी इकडे येऊन पोहोचले. हा उदंड प्रतिसाद, उदंड प्रेम तुमचं आहे आणि मला खरंच आमच्या या सहकारीचं मनापासून कौतुक आहे की ज्या स्वतः कमी बोलतात पण त्यांचं काम जास्त बोलतं. आपण बघितलं, पेवर ब्लॉकचं उद्घाटन म्हणू नका, वाचनालय म्हणू नका, मला वाटतं मागच्या आठवड्यात वारकरी भवनाचं उद्घाटन केलं. अशी विविध कामं नगरसेवक पदापासनं त्या त्या ठिकाणी काम करतायत. मला असं वाटतं की हे काम करताना त्यांच्या माहेरचा आध्यात्मिक वारसा, त्यांचे वडील समर्थ रामदासांचं प्रवचन करायचं असं मला माहिती मिळाली आहे आणि त्याच्यामुळे समर्थ रामदासांची उक्ती आहे की काम करोनी प्रकटावे, त्या पद्धतीत काम करून बोलणं कमी पण काम जास्त आणि सासऱ्यांचा राजकीय वारसा एकत्र घेऊन आज सीमाताई तुमच्यामध्ये काम करतायत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये, संख्येमध्ये या मतदारसंघामध्ये अहिराणी बांधव राहतात. मी स्वतः सुद्धा खानदेशी आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. आणि त्यामुळे आज नंदुरबार असेल, जळगाव असेल, धुळे असेल, Nashik असेल, या पट्ट्यातले सगळे बंधू आणि भगिनी या ठिकाणी एकत्र आलेत. आणि फक्त खानदेशी नाही तर इतरही सगळे भाषिक या ठिकाणी आले. आल्या आल्याच आपल्याला दिसतात बहिणाबाई, जो आपला अभिमान आहे. त्याच्यानंतर दिसतं वांग, करण्याची भाकरी आणि वांग्याचं भरीत माहीत नाही असं इथं कोण नाही. आपल्या विविध खाद्य संस्कृतीला प्रेरणा देण्याचं काम हे आज त्या ठिकाणी सीमाताईंच्या माध्यमातून होत आहे.
होम मिनिस्टर या नाविन्यपूर्ण खेळामध्ये अनेक महिलांनी सहभाग घेत मनमुराद आनंद लुटला. कार्यक्रमातील विजेत्या महिला भगिनींना पारितोषिक म्हणून देण्यात आलेल्या पैठणीचं वाटप यावेळी चित्रा वाघ यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी उत्कृष्ट खेळांचं प्रदर्शन केलेल्या 25 महिलांना आमदार सीमा हिरे आणि रश्मी हिरे यांच्या हस्ते देखील पैठणी प्रदान करून गौरव करण्यात आला. खान्देश महोत्सव आयोजनाबाबत आमदार सीमा हिरे यांनी अधिक माहिती दिली.
खास महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे आज आपल्यामध्ये चित्राताईंना आपण बोलवलेलं होतं, जेणेकरून खान्देश महोत्सवाला मागच्या वर्षीपासून ताईंना यायचं होतं, परंतु आज या खान्देश महोत्सवाला भेट देण्यासाठी योग आलेला आहे. ताई, कालपासून हा महोत्सव सुरू झाला, अजून 2 दिवस आहे. उद्या हास्य जत्राची टीम आहे आणि त्याचबरोबर परवा कैलासजी खेर यांचा कार्यक्रम आहे. हा 5वा खान्देश महोत्सव आहे. आज दुपारी देखील भागवतजी कराड यांनी भेट दिलेली आपल्या महोत्सवाला, केंद्रीय राज्यमंत्री आणि अनेक मान्यवर इथे उपस्थित होत असतात. तुम्ही येण्याआधी 50 अशा महिला होत्या ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी संसार उभा केला, आपलं घर चालवत आहेत, मुलांचं संगोपन करतायत. अशा 50 महिलासुद्धा आज आपल्यामध्ये बसलेल्या आहेत. त्यांचं अतिशय चांगलं कर्तृत्व आहे, म्हणून यशदुर्गा या सन्मानाने त्यांचा आज सन्मान केलेला आहे. आणि त्यामुळे आता तुम्ही बघत असाल आपली नजरही पोहोचत नाही, एवढी प्रचंड गर्दी आज या कार्यक्रमाला झालेली आहे. ताई, पुन्हा एकदा तुमचं मी खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यांना विनंती करते, अजून 2 दिवस बाकी आहे, सगळ्या कार्यक्रमांना आपण अशीच दाद द्या. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत, धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी शहराध्यक्ष सोनाली ठाकरे, रोहिणी नायडू, महेश हिरे, छाया देवांग, अशोक पवार, माधुरी बोळकर, रुचा बिरारी, महेंद्र पाटील, वर्षा भालेराव, अर्चना दिंडोरकर, प्रतिभा पवार, पुष्पा पाटील नवले आणि वैशाली पाटील यावेळी उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवणेंसह मी मनाली गर्गे, Nashik.